महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले. त्यामुळे जसजशी महापालिकेची निवडणूक आणि विशेषतः BMCची जवळ येते तसतशी शिवसेनेमध्ये मोर्चेबांधणी सुरू झाली. कारण एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, ज्यांनी सूत्र फिरवली तर ठाकरे बंधूंच्या युतीला सुरुंग लागू शकतो आणि शिंदेंचा गेमही ओव्हर होऊ शकतो. आता मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं हाच मुद्दा आपण सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू असतानाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतल्या कार्यकर्त्यांचं लक्ष हे मनसेसोबतच्या युतीकडे लागलंय. तर Eknath शिंदेंच्या पक्षातील मंत्री आणि आमदारांचा मुख्यमंत्री Devendra Fadnaviसांकडील ओढा हा शिंदेंच्या शिवसेनेला अस्वस्थ करणार आहे. त्यामुळे या दोन्ही शिवसेना पक्षांना निवडणुकीपूर्वीच्या सज्जतेसाठी कसून तयार व्हावं लागणार आहे. आता काय झालंय, ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा होती पण घोषणा कधी होणार, तर तोही मुद्दा समजून घेऊयात. ठाकरे बंधूंच्या युतीसाठीची पायाभरणी आपण जर बघत असू तर मागच्या 3-4 महिन्यांपासून सुरू आहे. त्यातूनच पुढचं पाऊल टाकण्याचा बहुधा निर्णय झाला असावा अशी चर्चा आहे. दोन भावांमधली कटुता कमी झाली आहे तर राजकीय युती घडण्याचा मार्ग मोकळा झालाय. यासाठी या दोघांनीही मागील काही दिवसात युती करण्यासाठी स्वतःला आणि कार्यकर्त्यांना सुद्धा पुरेसा वेळ दिलाय. येत्या दसरा मेळाव्याला या युतीची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र या मेळाव्याला Raj Thackeray उपस्थित राहण्याची शक्यता अत्यंत कमी असल्याचं किंवा एकूणच ती फेटाळल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे खासदार आहेत त्यांनी फेटाळून लावले, ते म्हणजे संजय राऊत यांनी. आता शिवाजी पार्कात उद्धव ठाकरेंचा जो शिवसेनेचा दसरा मेळावा तो शिवसेनेकडून आयोजित केला जातो, तर याच मैदानात मनसेकडून गुढीपाडव्याला मेळावा आयोजित केला जातो. त्यामुळे हे दोन्ही नेते एकमेकांच्या व्यासपीठावर जाण्याची शक्यता तूर्तास तरी शक्य नाहीये. अगदी आपण नाही म्हणू शकत नाही, पण त्याला तूर्तास तरी आपण कन्फर्म करू शकत नाही. पण महापालिका निवडणुका जानेवारी फेब्रुवारीत होण्याची शक्यता असल्यानं युतीची घोषणा इतक्या लवकर होण्याची शक्यता नसल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. आता मुद्दा येतो ठाकरे बंधूंच्या युतीवरती नेमकी काँग्रेसची भूमिका काय, तर उद्धव आणि Raj Thackeray एकत्र येण्याचा परिणाम हा महाविकास आघाडीवर पडण्याची शक्यता आहे किंवा होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत असताना मशिदींवरचे भोंगे असो, परप्रांतीयांचा मुद्दा असो, यावरून Raj ठाकरेंनी घेतलेली भूमिका ही काँग्रेससाठी अडचणीची ठरणारी होती. पण आता बिहार निवडणुकांचं वारं वाहत असताना काँग्रेसला मनसेचा वाराही लागलेला चालणारा नाहीये, कारण याच पार्श्वभूमीवर काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि दोन भाऊ एकत्र येत असेल तर आम्ही अडवणार नाही, पण Raj ठाकरेंनी विविध विषयांवर घेतलेल्या वादग्रस्त भूमिका मात्र इंडिया आघाडीला मानवणाऱ्या नसल्याचं त्यांनी उद्धव ठाकरेंच्या कानावर घातल्याचं कळतंय.
आता राज्यात 2019मध्ये अस्तित्वात आलेल्या महाविकास आघाडीला Raj Thackeray च्या निमित्तानं बिघाडी होणार का हा प्रश्न आहे. कारण काँग्रेसला सुद्धा महापालिका निवडणुकीत ठाकरेंसोबत जाण्यापेक्षा खात्रीशीर जिंकून येतील अशा मुंबईतल्या 25 ते 30 जागांवर आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. शिवाय उद्धव आणि Raj Thackeray यांच्यात युती होणार असेल तर उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेमुळे आकर्षित झालेला आणि मूलतः काँग्रेसचा पारंपरिक मतदार असलेला जो ठाकरेंकडे गेला होता तो परत पक्षाकडे परतण्याची शक्यता वाढेल आणि Raj ठाकरेंसोबतच्या युतीमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुस्लिम मतं मिळण्याची शक्यता कमी होईल असा अंदाज काँग्रेसकडून वर्तवला जातोय. तरी महाविकास आघाडीच्या निमित्तानं काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत निर्माण झालेले सौहार्दाचे संबंध पुढच्या काळात कायम राहावेत असा प्रयत्न सुद्धा काँग्रेसकडून केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जागा वाटपात काँग्रेसच्या पारंपरिक जागांवर ठाकरेंकडून समझोता व्हावा अशाच प्रयत्नात सध्या काँग्रेस पक्ष दिसतोय. आता तिसरा मुद्दा तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे जरांगेंचं आंदोलन आणि बूस्टरची गरज. खरं तर मुंबईतल्या मराठा आंदोलनादरम्यान जरांगेंचं जे मराठा आंदोलन होतं त्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना ही कार्यकर्त्याच्या भूमिकेत पाहायला मिळाली. मराठा आणि ओबीसी अशा वादापासून कायम दूर राहणाऱ्या शिवसेनेनं यावेळी मात्र मुंबईत धडकलेल्या मराठा आंदोलकांना सक्रिय मदत करण्याची भूमिका घेतली होती. उद्धव ठाकरेंनी मराठा आंदोलकांना मदत करण्याचं आवाहन केल्यानंतर पक्षाचे आमदार, खासदार, शाखा प्रमुख, अगदी सर्वसामान्य शिवसैनिक सुद्धा मदतीसाठी रस्त्यावर उतरला होता आणि तीच भूमिका दुसरीकडे मनसेकडूनही घेण्यात आली होती. मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी सुद्धा मुंबईतल्या मनसैनिकांना मुंबईत आलेल्या मराठा बांधवांना मदत करण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे काय झालं, जरांगेंच्या आंदोलनाच्या निमित्तानं ठाकरेंनी शिवसैनिकांना चालना देण्याचा प्रयत्न केला असला तरी शिवसैनिकांमध्ये नेहमीचा उत्साह मात्र दिसून आला नाही. शिवसेनेचा दसरा मेळावा हा शिवसैनिकांसाठी नेहमीच स्फुल्लिंग पेटवणारा असतो. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यात मनसेसोबतच्या युतीची घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आणि तसं झालं तर शिवसैनिकांमध्ये चेतना निर्माण करण्याची किमया मनसे अध्यक्ष Raj Thackeray साधू शकतात. त्यामुळे उभ्या फुटीमुळे पडझड झालेल्या ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबई महापालिका निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी एका बूस्टरची गरज आहे आणि Raj ठाकरेंच्या निमित्तानं कदाचित ती मिळू शकते. एकाच विचारधारेच्या दोन पक्षातल्या युतीमुळे दोन नेते एकत्र आल्यानंतर सामूहिक नेतृत्वाबद्दलची सुप्त स्पर्धा सुरू होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळेच शिवसेना मनसे एका व्यासपीठावर आले तरी दोन्ही पक्षांना आपापले मनसुबे राखूनच एकत्र येण्याचं नियोजन करावं लागणार आहे. आता मुद्दा येतो तो महायुतीबद्दल. आपण आता ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल बोललो, त्यामुळे होणारे राजकीय परिणाम याविषयी बोललो. आता मुद्दा येतो तो शिंदेंविषयी. Eknath Shinde ना दूर ठेवण्यात आलं का?
तर मुंबईत धडकलेल्या मराठा आंदोलन मोर्चाच्या 8 दिवस आधी राज्य सरकारनं मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची पुनर्स्थापना केली. कारण याआधी या समितीच्या अध्यक्षपदी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील होते, पण जी पुनर्स्थापना करण्यात आली त्यावेळी त्यांच्या जागी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली ही नवी समिती घोषणा करण्यात आली आणि या समितीचं अध्यक्षपद भाजपनं स्वतःकडे ठेवल्यानं उपमुख्यमंत्री Eknath Shinde नाराज झाल्याची चर्चा रंगली. महायुतीत मराठा नेता म्हणून आपल्याला उपसमितीचं अध्यक्षपद मिळावं अशी खरं तर शिंदेंची इच्छा होती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मात्र शिंदेंची ती इच्छा पूर्ण होऊ दिली नाही. राधाकृष्ण विखे पाटलांच्या समितीला मंत्रिमंडळाचे पूर्ण अधिकार देत आंदोलकांशी चर्चा करून मार्ग काढण्याची मुभा देण्यात आली आणि त्यामुळे नाराज असलेले शिंदे या आंदोलनापासून लांब राहिल्याचं आपल्याला दिसून आलं. तर सरकारनं सुद्धा जरांगेंशी वाटाघाटी करताना शिंदेंना जाणीवपूर्वक दूर ठेवल्याची चर्चा होते, कारण शिंदेंसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवारही मराठा आंदोलनापासून दूर होते, मात्र त्यांच्याविषयी फार चर्चा रंगली नाही. मराठा आंदोलकांनी दक्षिण मुंबईत 5 दिवस ठिय्या मांडलेला असताना माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे गणेशोत्सवाचा निमित्त काढून 5ही दिवस सातारा जिल्ह्यातल्या दरे या त्यांच्या मूळगावी पोहोचले. आंदोलकांनी दक्षिण मुंबईला जवळपास घेरलं असताना सत्ताधारी महायुतीतल्या मराठा नेत्यांनी मात्र मौन राखून बघ्याची भूमिका घेणं पसंत केलं आणि त्यात शिंदेंचं नाव आघाडीवर होतं. मराठा आंदोलनापासून अंतर राखणारे शिंदे यांची या आंदोलनाला मात्र फूस असल्याची चर्चा जोरदार रंगली होती. दरम्यान याआधी सुद्धा जरांगे मुंबईच्या दिशेनं निघाले होते आणि त्यांनी तो मोर्चा आणला होता. त्यावेळी तो मोर्चा नवी मुंबईत रोखण्यात तेव्हा मुख्यमंत्रीपदी असलेल्या Eknath Shinde यश आलं होतं. त्यांनी जरांगेंसोबतची शिष्टाई यशस्वीरित्या पार पाडली होती. पण आझाद मैदानातील आंदोलनादरम्यान जरांगेंनी आपल्या तिखट वाणीनं फडणवीसांचा यथेच्छ समाचार घेतला, पण तेच जरांगे शिंदेंचं मात्र तोंड भरून कौतुक करताना दिसले. त्यामुळे फडणवीसांची मुत्सद्देगिरीची सुद्धा चर्चा झाली. सरसकट कुणबी प्रमाणपत्रावर जरांगे अडून बसतील आणि सरकारची कोंडी झाल्यावर मराठा नेता म्हणून चर्चेसाठी आपल्याला बोलावलं जाईल, खरं तर असा शिंदेंचा मनसुबा होता, मात्र तो फडणवीसांनी उधळून लावला. फडणवीसांनी चर्चेची सर्व सूत्र आधी सांगितल्याप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटलांकडे दिली. आंदोलकांची मुंबईत येऊन आंदोलन करण्याची उर्मी पार पाडल्यानंतर उत्साह थंड होण्यासाठीचा भरपूर वेळ सरकारनं उपलब्ध करून दिला. त्यानंतर न्यायालयाकडून दबाव आल्यानंतर सरकारनं जरांगेंसोबत चर्चेला सुरुवात केली. आंदोलन कधीही हाताबाहेर जाण्यासारखी परिस्थिती निर्माण झाल्यावर जरांगेंनी आलेल्या प्रस्तावावर फार घासाघीस न करता त्याला दुजोरा दिला. जरांगे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर फडणवीसांच्या उपस्थितीत उपोषण सोडण्याची इच्छा सुद्धा त्यांनी बोलून दाखवली. फडणवीसांवर स्तुतीसुमनं उधळली आणि मग तुमचे आमचे वैर संपले अशी घोषणा सुद्धा केली. त्यानंतर जल्लोष करत मराठा आंदोलक माघारी परतले.
आता शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे जाहिरातीमागे कोण? आता हा मुद्दा काय की आंदोलकांच्या पदरात काय आणि किती पडलं हा स्वतंत्र चर्चेचा विषय असला तरी महायुतीत विशेषतः शिंदेंच्या शिवसेनेत यानंतर मोठी हालचाल सुरू झाल्याची चर्चा आहे. वर्तमानपत्रांच्या पहिल्या पानापासून राज्याच्या सर्व चौकात चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर देवाभाऊ अशा जाहिराती आणि मोठमोठे बॅनर झळकले. मराठा समाजाला फडणवीसांनीच न्याय दिला असा या जाहिरात मोहिमेमागचा उद्देश होता किंवा अर्थ होता. ही जाहिरात कुणी दिली याची सर्वत्र चर्चा असताना ते नाव मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. मुख्यमंत्री फडणवीसांना अंधारात ठेवून इतक्या मोठ्या प्रमाणात अशी राज्यभर जाहिरात मोहीम करण्यास कुणीही धजावणार नाही हे स्पष्ट आहे. भाजपनं अधिकृतपणे ही जाहिरात मोहीम राबवली असती तर त्यात आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नव्हतं. मात्र या जाहिरात मोहिमेमागचा कर्ता धर्ता हा Eknath शिंदेंच्या पक्षातीलच एक मंत्री असल्याची जोरदार चर्चा आहे. आता शिंदेंच्या पक्षातील मंत्री आमदारांचा फडणवीसांकडे वाढलेला ओढा ही Eknath शिंदेंची डोकेदुखी ठरणारी आहे. आणि एकूणच जरांगेंच्या आंदोलनानंतर सत्ताधारी महायुतीतील अंतर्गत कलहासोबतच बड्या नेत्यांच्या आपापसातील कुरघोडीचं राजकारण उघड्यावर आल्याचं दिसून येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.